नमस्कार, मी प्रशांत चोयेकर, दैनिक तरुण भारत संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दैनिक तरुण भारत नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतं. गतवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या संदर्भात एक बैठक झाली. मराठा समाजाला OBC समाजाचे आरक्षण मिळावं याबाबत त्यांची मतं आम्ही जाणून घेतली. त्यानंतर OBC समाज यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये अशी मागणी अनेक वेळा OBC समाजातील नेते करत असतात. त्यांचीसुद्धा आज आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनीसुद्धा विविध मतं व्यक्त करत आमच्यावर अन्याय नको, OBC समाजाला आरक्षण मिळत नाही, त्यात जर कोणी त्यात शिरकाव केला तर OBC समाजावर अन्याय होईल असं मत मांडलं. जाणून घेऊया, आपल्यासोबत आहेत दिगंबर लोहार आणि मान्यवर आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया. सर, काय मत आहे आपलं?
खरं तर OBC समाज हा जवळजवळ पावणे चारशेपेक्षा जास्त जातींमध्ये विभागलेला आहे. ह्या पावणे चारशे जातीमध्ये प्रत्येक जात आमची अल्पसंख्या आहे आणि कुठंतरी तुटपुंज आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये जर हा सर्व सत्ता सब संबंधित असलेला समाज, मराठा समाज, त्यांनी पूर्वी मागणी केली होती की नको आम्हाला कुणाच्या वाट्याचे, हवे आम्हाला हक्काचे, मग आता आमच्यातमध्ये वाटेकरी का व्हायला लागलेले आहे? आमच्यामध्ये त्यांनी जर वाटा घेतला तर आमचे सगळे OBC समाज ह्याच्यातून आम्हाला कुठलाही सामाजिक न्याय मिळणार नाही. आमची मुलांना शिकण्यासाठी वेगवेगळ्या सोयी सवलती, नोकऱ्यांच्यामध्ये पण आम्हाला काही प्रतिनिधित्व मिळणार नाही आहे. ते या मराठा समाजानं करू नये अशी त्यांना विनंती आहे.
ठीक. भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली जवळजवळ. आजपर्यंत जेवढी स्थानिक स्वराज्य संस्थेची सभागृह असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, या ठिकाणी सर्वसमावेशक नेतृत्व दिसली. त्यामध्ये ओबीसींची पण काही नेतृत्व दिसली. जे प्रत्येक सभागृहात जर सर्व समाजाचा समावेश असेल तर ते बघायला पण चांगलं असते आणि चर्चा पण चांगल्या होतात. जर मराठा आरक्षणावर शासनानं गांभीर्यानं असा निर्णय घेतला तर कदाचित ओबीसीतल्या ह्या गावगाड्यातल्या समाजाला ग्रामपंचायतपासून स्थानिक स्वराज्यामध्ये कुठेही संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळणार नाही आणि ही खऱ्या अर्थानं ओबीसीतली खदखद आहे आणि ही असू नये अशा अनुषंगानं शासनानं योग्य ते निर्णय घ्यावा. मराठ्यांना त्यांना त्यांच्या पद्धतीनं आरक्षण नक्की द्यावं, पण ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्याची घुसखोरी असू नये ही या निमित्तानं विनंती आहे. सयाजी झुंजार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ प्रदेशाध्यक्ष.
नक्कीच ज्या ज्यावेळी समाजामध्ये असे काही परिस्थिती निर्माण होते त्या त्यावेळी Tarun Bharat sanwad यांच्या वतीने दोन्ही समाजामध्ये सलोखा कशा पद्धतीने राखला जाईल यासाठी प्रयत्न केले जातात. असेच उपक्रम आम्ही तरुण भारत संवादच्या वतीनं आयोजित करतो.